माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, सकाळी सकाळी झालं का चहा पाणी, चहा नाश्ता? तर माझा पण झालेला आहे. आले कामावर, आता बसले इथं, काम आवरलं आहे माझं. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आणि आज काय पाऊस वगैरे नाही, काय मस्त वातावरण झालेलं आहे. जरा पाऊस थोडा कमी असला का मग जरा बरं वाटतं. आणि स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मग कसं वाटतंय सकाळचं वातावरण मस्तपैकी बघा. बसले मी आत्ता इथं. तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा असाच. तर आज लवकर काम आवरलेलं आहे, तर बसले मी.
हा, माझ्या आले ना.
इकडे बघ, चला आवरलं का?
आले. आली लवकर आले. किती आले? 4:30. 3 आले.
तर काय बोलते?
हाय, आज झेंडावंदन आहे बघा.
झेंडावंदन, स्वातंत्र्य दिन, झेंडावंदन लहानपणी म्हणत होते, गावाला होते तेव्हा, शाळेत जायचं तेव्हा.
हे पोरांचं काढ ना.
काढते ना. हार्दिक शुभेच्छा बोल ना जरा
हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त.
स्वातंत्र्य दिनाच्या. तर चला आता मागचा कॅमेऱ्याने काढते, घेते एवढं
हो, तिकडं घे बायकांची. हळूहळू घे.
आहे का?
त्याचं घे घे.
हा?
भारत माता की जय. Hi friend, how are you?
काय
Good morning.
अजून काय?
बघा, माझी कांताताई आहे ना, खूप छान छान व्हिडिओ बनवते.
हा
त्यांना जरा ना मदत करा बघण्यासाठी.
हा हा, लाईक करा.
तुम्ही पण बघत राहा त्यांच्या व्हिडिओ. खूप छान छान लाईक करत राहा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा हो जरा लवकर.
हा, लाईक करा. हा, सबस्क्राईब करा. हा, आणि व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा चांगला.
लय हावरी आहे.
हा कडू या.
हाय गाय, कसे आहात? बरा आहात?
हा हा, नाश्ता वगैरे झाला का?
तब्येत तुमची कशी आहे? आहे का? मला फोन आलेला आहे मला माझ्या.
बोल बोल. त्रिना दिवस तर झालंय काम, तर जायचंय घरी आता. बघा मस्त सकाळ वातावरण, आता वाजलेले आहेत 11. पाऊस वगैरे नाही, आता ऊन पडलेलं आहे. आणि मुलं खेळतात इकडं. आणि मस्तपैकी छान गार्डन आहे इकडे सगळं. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये.